टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भैया, अशासाठी फोन केला मी.
बर.
तुम्ही रागवू नका, कारण की मला तुमचे व्हिडिओ खूप आवडते यूट्यूबवरचे.
बर, कोण बोलतोय आपण?
मी गणेश कनसे बोलतोय, गोगलगाव इथनं, लोणी तालुका राहता.
जिल्हा?
हा, जिल्हा अहमदनगर, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा? नगर जिल्ह्यामधून बोलतो का? बर, हां.
हो, तुमचे व्हिडिओ खूप आवडते, तुमचं काम चांगलं चालू आहे.
बरं बरं, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद भैया, तुमचं काम इतकं चांगलं चालू आहे ना, आम्हाला मी पहिल्यांदा तुम्हाला पाहिलं यूट्यूब.
बरं बरं, धन्यवाद. बाळा, कितवीला आहे तू शाळेला?
मी आता 11वीला जाईन.
11वीला. आई वडील काय करतात?
शेती करतात.
आई वडील काय करतात?
शेती शेती.
शेती?
हम्म.
कुठं शेती करतात?
हो, शेती करतात.
शेती कुठं करतात बाळा?
शेती जवळच आहे.
किती एकर शेती आहे?
एक 5 एकर आहे भैया.
किती?
5 एकर.
5 एकर. पाण्याचं का बिना पाण्याचं?
आता पाणीच नाही सर इकडे.
पाणीच नाही?
पाणी नाही एवढं सर, फक्त विहीर विहीर खोल आहे.
बर.
विहिरीतलंच पाणी आहे.
बर. मग तुला काय म्हणतो?
काय नाही. काय नाही, मी तुम्हाला पहिल्यांदा युट्यूबला टायगर ग्रुप महाराष्ट्र टीव्हीसाठी तुमचंच मी पाहिलं व्हिडिओ पाहतो तुमचे.
ओके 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 ओके, चालेल, काय हरकत नाही. चालेल, काय हरकत नाही.
चालेल.
कुठली साईड आहे, कुठल्या कॉलेजला आहे तू?
UP college Loni.
कुठल्या?
UP college Loni, Pravara college Loni.
अच्छा.
हो.
मग काय म्हणतो बाकी?
बाकी काय नाही.
आई वडिलाचं ऐक, चुकीचं काय काम काम करू नको बाळा.
नाही नाही.
चुकीचं काय काम करायचं नाही कधीच.
कधीच नाही.
चुकीचं काम कधीच करायचं नाही. किती भाऊ तुम्ही?
हा.
भाऊ किती हो?
भाऊ एकच आहे.
भाऊ एकच आहे का?
हो.
बर. मग काय मदत लागते का तुला?
मग काय, मदत लागली फोन करीन ना भैया.
मदत लागल्यानंतर फोन करतो का?
हो.
बर.
चालतंय मग.
बोल ना, आणखी काय बोलायचं का तुला?
मला काही नाही, फक्त मला फक्त एवढंच बोलायचं होतं भैया.
एवढंच बोलायचं होतं का?
हो, मदत लागली फोन करीन तुम्हाला.
मदत लागल्यानंतर फोन करतो मला.
हो.
असंच ना?
हो, कुठं पण.
हं?
हो, कुठे पण मदत लागली फोन करीन भैया.
बरं बरं, कुठे पण मदत लागल्यास फोन कर. आई वडिलाची काळजी घे, आई वडिलाचं ऐकायचं, शिक्षण चांगल्या पद्धतीत घ्यायचं, मित्र चांगले करायचं, वाईट मित्रांसोबत मित्र ठेवायची नाही मैत्री.
हो. नाही नाही भैया, नाही.
वाईट मित्र असतात, वाईट गुण लावतात.
नाही हो.
वाईट मित्र वाईट गुण लावतात. आई वडिलाचं ऐकतो का नाही?
हो ऐकतो भैया.
आणि भाऊ किती आहे तुम्ही?
भाऊ माझा आता 12वीला आहे.
मोठा भाऊ.
हो.
आणि तू?
मी आता 11वीला गेलो सध्या.
हम्म?
11वीला गेलो मी.
11वीला गेलास का आता?
हम्म.
बर. साईड कुठल्या म्हणला तू?
म्हणजे भैया
Art, commerce, science?
Commerce. Commerce
Commerce आहे का?
कॉमर्स घेणार आहे.
कॉमर्स घेणार आता दहावी एक्झाम दिली का तू?
हो.
आता 11वीला बसायचं आणखी.
हो.
किती टक्केवारी पडले दहावीला?
78.
वा वा वा, कॉंग्रॅच्युलेशन, 78. वा वा, छान छान.
Thank you sir.
एक नंबर, एक नंबर. कॉपी वगैरे
नाही नाही, कॉपी नाही, कॉपी करून नाही.
करून का? तसं काही नाही ना?
नाही.
हां, मग आयुष्यात कधीच कॉपी करायचं नाही.
नाही नाही.
कॉपी केला तर आयुष्यामध्ये तू कॉपी करतच राहशील.
नाही, कॉपी नाही करणार.
कधीच कॉपी करायचं नाही.
कधीच कॉपी करणार नाही भैया.
हां हां. चांगलं शिक्षण घे, चांगलं लक्ष लक्ष ठेवायचं, चांगल्या पद्धतीने आपलं आपलं तुमचं आपलं आई वडिलाची काळजी घ्यायची बाळा.
ते आमचे थोडे भांडणं झाले त्यांना माग 8 दिवसापूर्वी.
बर.
त्याच्यात थोडं ते ते भावाला थोडं ते दुसऱ्या पार्टीने हाणलं होतं ना.
कोण?
ती पुढली पार्टी होती आमची मगराची.
हं.
त्यांनी आम्हाला हाणलं होतं.
बर.
ते क्रिकेटवरून झालं होतं पोरा पोरांचं. मग आता आम्ही आमच्या मामाला फोन केला होता.
हं.
मामानी मामा आला होता आणि ते काही त्याचे पप्पा आले पुन्हा, ते काही शिव्या द्यायला लागले, पिऊन आले होते ते.
हं.
ते काही शिव्या द्यायला लागले, ते शिव्या गाळ्या केल्या आम्हाला त्यांनी, इटकर फेकून हाणल्या. माझ्या आत्याचा हात टिसला, बोट टिसलं.
हं.
मग त्यांची केस FIR नोंद नोंद केली आहे लोणी पोलीस स्टेशनला.
हं.
चालू आहे केस.
बर.
आता 8 दिवसापूर्वी झाले होते मागच्या शनिवारी.
का बरं झाले भांडणं?
ते क्रिकेटवरून झाले होते.
क्रिकेटवरून?
हा, आणि ते ते पुढाला मुलगा होता ना, माझ्या भावाला म्हणे तो कोणता मामा असेल तर आण बोलून म्हणे.
बर.
मग तिने केला मामाला फोन, ते मामा आला. आधी पहिलं माझ्या भावाला आणलं, मग त्याला आणलं. ते पुढला पोरगा होता ना, त्याने माझ्या भावाला आधी बॅटी खाली आणलं होतं, बॅटी खाली.
बर.
तिच्या मांडीत आणलं होतं, मान थोडी गॅप पडला होता, मानेमध्ये गॅप पडलेला आहे.
बर.
मग मानेत गॅप पडलेला आहे, मग ते त्याला राग आला, मग त्याने त्याला मामाला फोन, ते मामा आला आणि दोघांना हाणलं.
हं.
मग आता मिटलं होतं लगेच त्याच्या पप्पाला सांगितलं, त्याचे पप्पा आले पिऊन, दोघं तिघं चौघ ते दोघं भाऊ आले आणि त्याचे पप्पा आले लगेच, त्यांनी आले आणि लगेच माझ्या बाबाला होते बाहेर बाबा.
हं.
बाबाला म्हणले चला मिटून येऊ भांडणं, काय झालं नाही म्हणे, एवढं मिटून ये. आणि ते गेले, आले आमच्या घरी. आणि घरी येताच त्यांनी लगेच माझ्या बाबाची गच्ची धरली.
हं.
आणि गच्ची धरले, बाबाला खायला लागले. मग माझ्या आता बाबांची मुलगी ना, माझ्या आत्या, ती गेली सोडायला, तिच्या बोकुंडी बसला हो.
हं. हं.
मग तिच्या बोकुंडी बसलं, मग आम्हाला राग आला, मग आम्ही त्यांना हाणलं.
हं.
पण त्यांनी लगेच आम्हाला इटकरी फेकून हाणलं, त्याच्यामुळे आम्हाला हाणता नाही आलं त्यांना. त्यांनी लगेच इटकरी फेकली, लगेच माझ्या भावाचा हात दिसला आणि आत्याचा हात दिसला बोट.
बर. हं.
त्याच्यामुळे आम्ही लगेच केस नोंद केली, लोणी पोलीस स्टेशनला घेतली केस त्यांनी.
हं.
मग असंच किस्सा झाला होता.
म्हणजे फॅमिलीमधलं मॅटर आहे तुमचं?
फॅमिलीमधलं नाही, ती पुढची पार्टी होती दुसरी ती.
पुढची पार्टी भावकी आहे का कोण आहे ते?
नाही भावकी नाही,
कोण आहे ते?
ते घराशेजारचे ते.
घराशेजारची.
हा.
पोलीस कंप्लेंट कोणावर झालं?
हा.
पोलीस कंप्लेंट कोणावर झालं?
हा गुन्हा दाखल झाला ना त्यांच्यावर.
कोणावर?
हा लोणी पोलीस स्टेशनवर झाला ना.
नाही नाही नाही, गुन्हा दाखल तुमच्यावर झाला का त्यांच्यावर झाला?
नाही, त्यांच्यावर झाला,
तुमच्यावर?
आमच्यावर नाही झाला. आम्ही त्यांना न कसं म्हणजे त्यांनी आम्हाला, आम्ही त्यांना हाणलं म्हणजे कसं त्यांनी आम्ही हाताने हाणलं, पण त्यांनी इटकरी फेकायला लागलं, मग आम्ही हाणायचं बंद केलं, आम्ही पळत सुटलो.
हं.
मग त्यांनी इटकरी हाणायला लागले डायरेक्ट. मग आमच्या हातीतलं आम्ही आमच्या आत्यांकडे पाहायला गेलो, ते इटकरी फेकले, आम्ही आत्याला घरामध्ये नेलं. मग ते बाहेर गेले, मग ते त्यांच्या घरी गेले.
हं,
मग
हं.
ते गाडीवर आले होते, स्प्लेंडर गाडीवर आले दोघं तिघे जण, आणि मग चालत 4-5 जण आले होते.
हं.
त्यांनी त्यांचा प्लॅन करून मॅटर केला भैया.
बर. प्लॅन करून केलं का त्याने?
हा प्लॅन करून त्यांनी आम्हाला हाणलं.
बर.
आणि तो तो त्यांचा पुढचा होता ना पार्टीचा, तीनदा आमच्या आई बहिणीच्या अंगावरती बसला, बोकुंडी बसला वरून, ते मारला पण.
हं.
मग आम्हाला राग आला, मग आम्ही मारलं पण ते लगेच इटकरी फेकायला लागला बोकुंडी. मग काय नाही, मग पोलिसांनी केस घेतली. ते म्हणजे ते आले ते आमच्या घरी, ते म्हणे केस मिटून घ्या म्हणे, आम्ही पैसे भरतो म्हणे, केस मिटून घ्या, तुमचे पाय पडतो. पण आमच्या आत्यांचे म्हणे नाही मिटवायची म्हणे, आमच्या बोकुंडी बसला आम्ही कसं केस मिटू म्हणे.
हं.
मग आत्यांचे म्हणे नाही मिटवायची म्हणे.
बर.
नाही म्हणतात घरचे पण नाही म्हणते मिटवायला.
मिटून घ्यायची केस रे, पुढं शिक्षणाला त्रास होईल, प्रॉब्लेम होईल, नंतर जॉब नोकरी वेळ लागेल तर त्यावेळेस प्रॉब्लेम होईल.
नाही पण ते आत्याने त्यांना मारलं आणि ते आत्याच्या बोकुंडी बसला म्हणून ते ते समोरची पार्टी बोकुंडी बसली म्हणून ते आत्याला राग आला म्हणे, आत्या म्हणे नाही मिटवायची म्हणे, मी स्वतः पैसे भरते म्हणे, मला नाही मिटवायचं म्हणे.
नाही, करून घ्यायचं, पुढं प्रॉब्लेम होत असते, पुढं प्रॉब्लेम होत असते रे बाळा,
हो मिटून घेऊ.
पुढं प्रॉब्लेम होत असते.
हो त्यांना ते समोरच्या पार्टीची पोरं काय ते 11वीला होता एक, आता असं तेच 11वीला गेला तो माझ्या होता एक म्हणून,
हम्म.
आणि एकाचं सेकंड इयर होतं.
तो आता यूट्यूबवर नंबर बघून कॉल केलाय का फेसबुकवर?
नाही युट्यूबवर भाई.
यूट्यूबवर का?
हो.
बर बर.
आणि चालते भैया मग.
हां,
चालतंय म्हणलं मग.
ज्या वडिलाला सांगायला लाव की केस मिटवायला माघारी घ्यायला लाव, नाही तर तुझ्या पुढं शिक्षणामध्ये नाही तर कुठं नोकरी लागले तर तिथं प्रॉब्लेम होत असते तुला.
हो हो भैया, सांगेल सांगेल.
त्यावेळेस प्रॉब्लेम होत असते. आता काही होत नाही पण पुढे प्रॉब्लेम होईल.
हा.
आता काही वाटत नाही पण पुढं पुढं प्रॉब्लेम होईल म्हणलं.
हो भैया, चालेल चालेल, मी तर
तुझ्या भावाला लागले का भरपूर?
नाही, आमचं होता हा म्हणणं मिटवायचं, पण मग ते माझ्या आत्या म्हणे नको म्हणे, त्याने मला हाणलं म्हणे एवढं. मी म्हणजे माझ्या आत्याचा पण नवरा वारलेला आहे ना.
हां.
मग ते अभि बिचारी ते हल्ला केला हो.
हां.
मग त्यांनी असं म्हणजे शिकून हल्ला केला त्यांनी एकमेकांना.
हां.
त्याच्यामुळे आत्या म्हणते मिटवायचं.
कुठं?
माझ्या आत्या शनिवारी मारता मारता वाटते डोक्यात दगड घातला, पण दुसऱ्याच्या हातावर लागला ते.
बर बर.
मग मग आता जसं झालं, मग त्रास झाला म्हणून आता म्हणते नाही मिटवायचं म्हणून.
बर बर. चालते बाळा, चालते.
हो.
चालेल, कुठं काय मदत लागल्यास कॉल कर.
मला
हां, चालते कॉल.
हो हो, चालतं.